आठवडाभर सतत कोसळणाऱ्या मुसळधार पावसामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्याला येलो अलर्ट देण्यात आला होता. मात्र पावसाच्या सातत्यानं हवामान विभागानं त्यात तातडीनं बदल करत रेड अलर्ट लागू केलाय. जिल्हा प्रशासनानं सज्ज होत जिल्हावासियांना सतर्कतेचा इशारा दिलाय. आज सकाळीच NDRF ची टीम जिल्ह्यामध्ये कोणतीही आपत्तीजन्य परिस्थिती ओढवल्यास दाखल झाली आहे. यावेळी कोणतीही आपत्तीजन्य परिस्थिती ओढवल्यास NDRF ची टीम सज्ज असल्याचं यावेळी NDRF च्या अधिकाऱ्यांनी सांगितलंय.
अ, नमस्कार, अ, मी इन्स्पेक्टर नितीन, अ, पाचवी वाहिनी, राष्ट्रीय आपदा मोचन बल, पुणे, अ, जे की सध्या अ, संतोष बहादूर सिंग आमचे कमांडंट यांच्या अंतर्गत अ, कार्यरत आहे. आणि सध्याची जी अ, पावसाची परिस्थिती आहे, रेड अलर्ट जारी केलेला आहे हवामान खात्याने. अ, त्यानुसार आज दिनांक अठ्ठावीस रोजी अ, सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी एक एन डी आर एफची टीम सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी इथे दाखल झालेली आहे. आणि कुठलीही फ्लड सिच्युएशन, पूरसदृश परिस्थिती जर निर्माण झाली तर त्या परिस्थितीशी तोंड देण्यासाठी टीम पूर्ण सुसज्ज आहे. अ, सध्या शॉर्ट नोटीसमध्ये पंधरा लोकांची टीम अ, इथं दाखल झालेली आहे. येणाऱ्या दोन तीन दिवसामध्ये आणखीन सात ते आठ रेस्क्युअर्स टीममध्ये दाखल होणार आहे.